रब्बी हंगामामध्ये ज्वारीची विक्रमी उत्पादन झाले, त्या संदर्भात ज्वारीची खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांनी फेडरेशनकडे नोंदणीसुद्धा केली होती, परंतु ज्वारीची खरेदी लवकर सुरू न झाल्यामुळे या संदर्भात खासदार साहेबांनी, बळवंत वानखडे साहेबांनी नुकतंच पालकमंत्र्यांना या संदर्भात निवेदन दिलं आणि त्या संदर्भात लवकरात लवकर ज्वारीची खरेदी सुरू करावी त्यांना विनंतीही केली. तर आपण सध्या भाऊशी बोलूया. भाऊ, आता नुकतीच जे तुम्ही पालकमंत्र्यांशी या संदर्भात विचारणा केली आणि त्यांना विनंती केली की लवकरात लवकर ज्वारीची खरेदी सुरू व्हावी, तर काय नेमकं बोलणं झालं?
जिल्ह्यात जे खरीप हंगामात ज्वारी पेरत असतात ते फार मोठ्या प्रमाणावर त्याची शेतकऱ्यांना पेरणी केली आणि उत्पन्नही बऱ्यापैकी झालं. अशातच जे काही शासनानं खरेदी करण्याचं जे काही धोरण आहे ते धोरण, मग त्याची नोंदणी असेल, हे असेल, ऑनलाईन पद्धत असेल किंवा अन्य काही पद्धतीनं त्याची नोंदणी वगैरे सगळी झाली, परंतु शासनानं काही प्रमाणात खरेदी केली आणि लगेच ती बंद केली. एवढं मोठं पीक असताना, ज्वारी असताना शेतकऱ्यांचं ज्वारी न घेता जी शासनानं मधात बंद पाडली, त्या संदर्भात मी कलेक्टर महोदय यांना सुद्धा यापूर्वी भेटलो आणि कलेक्टर महोदयांनी त्या संबंधित अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली, परंतु निष्पन्न काही झालं नाही. म्हणून मी माननीय पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांना काल भेट झाली, भेटीसाठी गेलो आणि त्यांना सांगितलं की शेतकऱ्यांजवळ खूप मोठी ज्वारी आहे, त्यांनी उन्हाळ्यात फार मोठ्या प्रमाणावर त्याचं उत्पन्न घेतलं, परंतु त्याची नोंदणीसुद्धा केली, परंतु सरकार आज ती ज्वारी खरेदी करणं त्यांनी बंद केलं. म्हणून पालकमंत्री महोदयांना विनंती केली. पालकमंत्री महोदयांनी त्या संदर्भात पणनसोबत आणि इतर अधिकाऱ्यांसोबत बैठकीचं आयोजन करण्याच्या संदर्भात निर्देश दिले. लवकरच मला आशा आहे की पालकमंत्री महोदय शब्द देतात त्याप्रमाणे ते वागतात. ते लवकरच त्या संदर्भात बैठक घेऊन प्रशासनाचे अधिकारी आणि पणन ह्या सगळ्यांच्या सोबत बैठक घेऊन या गोष्टीवर तोडगा काढतील, मला अशी पूर्ण खात्री आहे.
आपणही एक शेतकरी आहात, तर ज्याप्रमाणे गव्हर्नमेंट आता तृणधान्य कडधान्याला प्रोत्साहन देत आहे चांगल्या आरोग्याच्या दृष्टीनं, तर ज्वारीचं पिकाचं उत्पादन उत्तरोत्तर वाढण्यासाठी आणखी आपण एक आपल्या दृष्टीने एक शेतकरी म्हणून शेतकऱ्यांना काय करता येईल?
नाही, आता काय, तो एक शेतकरी म्हणून मजाकचा विषय झालेला आता, कारण शेतकऱ्यांवर वारंवार वारंवार संकट येत आहेत. त्याच्या मालाला भाव नाही, पूर्णतः पीक होत नाही, वन्यजीव प्राणी आहेत ते त्याचं नष्ट करता येत आहे. रात्र रात्रभर जागून शेतकरी ते पिकाला आपलं मुलाप्रमाणे वाढवतात, जगवतात आणि उत्पन्न काढतात. त्याच्या मालाला भाव नाही.
मग मालाला भाव नाही तर असं अशा शासकीय खरेदी आहेत तर त्यासुद्धा वेळेवर होत नाही. म्हणजे ह्या ज्या काही बाबी आहेत त्या शेतकऱ्यांना पूर्ण नाळणाऱ्या आहेत. पूर्णतः शेतकऱ्यांना विठीस धरलेला आहे, पूर्णतः शेतकरी मेलेला आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय होता, शेतकऱ्यांना त्यांनी निवडणुकीत आश्वासन दिलं, जाहीरनाम्यात आश्वासन दिलं, पण आता एक म्हणते की कर्जमाफी आम्ही सांगितली नाही, एक म्हणते आम्ही वेळ आल्यावर सांगू, एक म्हणते आम्ही <laughs> त्याची तर निश्चित तारीख घेऊ. म्हणजे अशा पद्धतीनं जे काही चाललं आहे ते एक प्रकारची शेतकऱ्यांची थट्टा चालू आहे. म्हणून मला असं वाटते की जो तो म्हणते आम्ही शेतकऱ्यांचे कैवारी आहोत, पण प्रत्येक प्रशासन, प्रत्येक राजकारणी हे म्हणेन मी की जे सरकारमध्ये आहेत त्यांना उलट त्याची मजाक उडवतात की आमच्या तुमच्या बापांना म्हणजे मोदीनं तुम्हाला पेरणीसाठी पैसे दिले, तुमच्या मायच्या लुगड्यासाठी पैसे दिले, तुमच्या पोराच्या बूट माय आमच्या पैशाचा आहे. याच्या का बापाचे पैसे आहेत का ते? कोणाच्या बापाचे पैसे नाही. शासकीय योजना असतात, त्या शासकीय योजनातून ते राबवणं शासनकर्त्यांचं काम असते, ते ते राबवू राहिले. आणि ते हे राबवत असताना, योजना राबवत असताना आम्ही दिलं आणि आम्ही हे केलं आणि आम्ही एवढे उपकार करू असं हे चुकीचं आहे. पूर्णतः 6,000 रुपये भेटतात वर्षाचे त्याला. आणि 6,000त जर विचार केला तर काय होते हे बबनराव लोणीकरला विचारा आणि त्या सरकारमधील आमदारांना विचारावं की काय होते म्हणून. तर हे चुकीचं धोरण आहे, चुकीचं वागणं आहे. म्हणून या निमित्तानं मी हे म्हणेल की शेतकऱ्यांची थट्टा थट्टा ही थांबवली पाहिजे.
तर हे होते खासदार बळवंत वानखडे, ज्यांनी म्हटलं आहे की फक्त ज्वारीच्या खरेदीचाच विषय नाही तर प्रत्येक बाबतीत शासनानं शेतकऱ्यांची थट्टा चालवलेली आहे आणि कुठेतरी थांबली पाहिजे. कॅमेरामॅन प्रवीणसह मी जितेंद्र, Mandal News, अमरावती.